नमस्कार मित्रांनो, तर फायनली Kalyan dombivli म्युनिसिपल कॉर्पोरेशनची फर्स्ट Answer key जी आहे ती रिलीज झालेली आहे. तर तुम्ही लिंकमध्ये जाऊन, जे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे त्यावर जाऊन तुम्ही तुमची Answer key download करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये चेक करून घ्या की तुमचे किती प्रश्न बरोबर आहे आणि किती प्रश्न चूक आहे. जेव्हा मी माझी Answer key download केली तर त्यामध्ये माझे 79 प्रश्न जे आहे ते बरोबर आहे, म्हणजे जवळजवळ 158 मार्क जे आहे ते या ठिकाणी भेटलेले आहे. तर तुम्हालासुद्धा तुमचे Answer key check करून तुमचे मार्क्स किती पडले ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. धन्यवाद. चुकलं.